नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आपणास घेऊन आलो लाडका भाऊ योजनेबद्दल संपूर्ण माहिती. Ladka bhau yojana याचे संपूर्ण स्वरूप कसे आहे आणि सरकारने ही योजना सुरू करणे याच्या मागचं हेतू काय आहे, यापूर्वी ही योजना होती का आणि असल्यास ही योजना कोणत्या नावाने राबत होती, याबद्दल आम्ही संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमधनं घेऊन येणार आहोत. तरी आमचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. तर आपणास आम्ही सांगू इच्छितो की शासन 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000 देणार आहे. त्याचबरोबर जो विद्यार्थी तुमचा डिप्लोमा झाला असेल, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना शासन 8,000 रुपये देणार आहे आणि सोबतच ITI झाला असेल त्याचा तरी त्याला 8,000 रुपये देणार आहे. आणि त्याच्यानंतर जो काही विद्यार्थी ग्रॅज्युएशन झाला असेल, जो विद्यार्थी कोणत्याही फील्डमध्ये ग्रॅज्युएशन झाला असेल त्या विद्यार्थ्याला सरकार महिन्याला 10,000 रुपये देणार आहे. हे आपणास आम्ही माहिती सांगू इच्छितो की शासन कोणकोणत्या प्रकारे विद्यार्थ्यांना पैसे देणार आहे आणि किती पैसे देणार आहे, ही संपूर्ण माहिती आम्ही आपणास सांगितलेली आहे व समोर आम्ही आपणास सांगणार आहोत की मुख्यमंत्री Ladka bhau yojana की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, कारण ही योजना याच्या आधी राबत होती ती म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या नावाने आणि या योजनेला चांगली चालना मिळावी आणि सोबतच जो काही बेरोजगार विद्यार्थी आहे त्या बेरोजगार युवा विद्यार्थ्याला आणखी कुठंतरी प्रोत्साहन मिळावं, त्यासाठी शासनाने याच्यात भरपूर साऱ्या प्रमाणात बदलाव करून तुम्हाला मुख्यमंत्री Ladka bhau yojana या नावाने नवीन याच्यात बदल करून त्यात काही त्रुट्या होत्या त्यातल्या ज्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतल्या त्रुट्या काढून ही नवीन योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ या नावाने समोर आणलेली आहे. तर आपणास एक महत्त्वाची गोष्ट आम्ही सांगू इच्छितो की ह्या योजनेसाठी खरंच विद्यार्थी की बेरोजगार, म्हणजे शासन ही जी योजना राबवत आहे याच्यासाठी जो कोण पात्र राहणार आहे तो खरंच विद्यार्थी पात्र राहणार आहे की बेरोजगार पात्र राहणार आहे. कारण भरपूर जणांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की मी आता 12वी पास झालेलो आहे आणि आता ग्रॅज्युएशन करत आहो, तर माझं 12वी झालं असल्यास मला जे मिळणारं 6,000 वेतन आहे ते 6,000 मिळावं आणि जो कोणी विद्यार्थी ग्रॅज्युएशन झालेला असतो तो PGकडे वळलेला असतो, तर त्याला असं वाटते की मी ग्रॅज्युएट झालेला आहो तर मला 10,000 भेटावं. पण असा याच्यातला काहीही कन्सेप्ट नाही मित्रांनो, तुम्ही तो पहिल्यांदा लक्षात घ्या. आम्ही समोर तुम्हाला विस्तारित स्वरूपात सांगणार आहोत. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत ही जे महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे, त्या पत्राद्वारे आम्ही GRची संपूर्ण माहिती आपणास सांगणार आहोत. ही पत्र आहे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग ही मंत्रालयातनं पत्र आलेलं आहे. त्या पत्राद्वारे शासनानं जो GR काढलेला आहे, त्या GRच्या बाबतीत आम्ही संपूर्ण माहिती आपणास सांगणार आहोत. कारण या योजनेच्या बाबतीत भरपूर जणांच्या मनात असे प्रश्न निर्माण आहे की या योजनेसाठी पात्र असणारा हा विद्यार्थी आहे की बेरोजगार आहे. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो, जर तुम्ही विद्यार्थी दशेत असाल तर तुम्ही यासाठी पात्र ठरणार नाही. जर तुमचं शिक्षण पूर्ण झालं आहे पण तुम्ही आतासुद्धा बेरोजगार आहात तर तुम्ही त्यासाठी पात्र आहात. आपणास मी प्रस्तावना वाचून सांगतो आहे. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या प्रमाणात संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवकांना साधणारा दुव्याचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवा अभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनात येत आहे. तर शासनास ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्यामुळे शासन 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI झालेल्या युवकांनाही मोठी संधी देण्याचं मोठं प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आपणास सांगितलं होतं की मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आधी याच नावाने होती आणि त्याला बदलाव करून आता मुख्यमंत्री लाडका भाऊ ही योजना सुरू करण्यात आली आहे. त्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत खूप मोठा बदलाव करण्यात आलेला आहे आणि त्याचं स्वरूप मोठं करून आता आपल्या देश महाराष्ट्रातील युवकांना बेरोजगार मुक्त करण्याचा शासनाचा धाडस आहे. वरील जबाबदाऱ्या ह्या सूचक असून सहभागधारकाच्या जबाबदाऱ्यामध्ये वाढ बदल होऊ शकतो. तसेच काही भागधारकांचा समावेश कमी अधिक होऊ शकेल.
उपरोक्त नमूद सूचना कामे ही सूचक असून परिपूर्ण असतीलच असे नाही. त्यामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी व फलनिष्पाती व्हावी यासाठी आवश्यक ती कारवाई करावी. कारण शासनाच्या या अधिनियमानुसार शासन सांगू इच्छिते की याच्यात येणाऱ्या काळानुसार बदल होऊ शकते. जर बदल झाला तर आपण यास स्वतः जबाबदार राहणार. धन्यवाद.
Yeah.